आज आपण अशीच एक भन्नाट रेसिपी बनवणार आहोत जे तुम्ही उपवासाची वाटसुद्धा बघणार नाही, अशीच बनवून खाचाल. तर आज आपण असेच कुरकुरीत व क्रिस्पी वडे बनवणार आहोत जे तुम्ही उपवासालाही बनवून खाऊ शकता आणि एरवी नाश्त्यासाठी सुद्धा बनवून खाऊ शकता. नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आपण आज झटपट असा नाश्ता बनवूया. तर सुरुवातीला तुम्ही बघताय इथं मी 1 वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आणि फक्त 2 ते 3 चमचे मी शाबूचा तांदूळ घेतलेला आहे, आपला पोहे खायचा चमचा. तर आपल्याला काय करायचं आहे आता, वरईचे तांदूळ आणि शाबू तांदूळ एकत्र गॅसवर मंद आचेवर कढईत हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर असं भाजताना ना ज्यावेळेस वरईचा कलर थोडासा असा पांढरट होतो बघा भाजल्यानंतर, त्यावेळेस समजायचं वरई आणि शाबू तांदूळ चांगला भाजलेला आहे. तर आपण आता हे थोडा वेळ भाजून घेऊया. भाजून झालं की नंतर काय करायचं, एका ताटात काढायचं, गॅस बंद करून एका ताटात काढून घ्यायचं हे वरईचा तांदूळ आणि गार होऊन द्यायचं. गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये याची अशी थोडीशी भरड करून घ्यायची, एकदम जास्त पण पावडर बनवायची नाही आपल्याला, असं थोडंसं जरा जाडसर ठेवायचं आहे. तर चला आता आपण मी मिक्सरमध्ये गार झालेलं हे सगळं घेतले वरीस तांदूळ आणि आता मिक्सरला बारीक केलं बघा, ह्या प्रकारे असं मी पीठ बनवलेलं आहे. तर बघा जास्त एकदम बारीक पण नाही आहे आणि जास्त मोठं पण नाही, शक्यतो आपला मोठा रवा असतो ना तसं आपल्याला बनवायचं आहे बघा. हे असं प्रकारे मी बनवलेलं आहे. आता इथं पॅनमध्ये ना आपण 1 वाटी वरईचे तांदूळ घेतल्या तर इथं पॅनमध्ये मी 2 ते 2.25 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यात आपण चवीला मीठ टाकायचं अर्धा चमचा आणि त्याच्यावरच आपण साल काढून अद्रक खिसून घ्यायचं. अद्रक हे उपासाला चालतं, त्याच्यामुळं आपण ह्याच्यात खिसून घेऊया अद्रक आणि हे पाणी छान गरम होऊन द्यायचं. त्याच्यानंतर आपण जे वरेचे तांदूळ इथे बारीक केलेत ना ते सगळे पाणी गरम झाल्यानंतर ह्याच्यात एकदम टाकून घ्यायचे आणि पलट्याने एकदम सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. चांगलं सगळं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे कुठं गाठ वगैरे काही पडत नाही. सगळं हलवून घ्यायचं आणि नंतर थोडं पाणी सुकलं का नाही त्यातलं की आता आपण पॅन झाकून ठेवूया, पॅनवर झाकण ठेवून झाकून ठेवूया आपल्या इकडचं बाकीची सगळी तयारी होस तोपर्यंत. तर चला आता आपण हे झाकून ठेवूया आणि बाकीची तयारी करून घेऊया. हे आपल्याला चांगलं मग नंतर थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. तर वरईचा तांदूळ आता थंड व्हायला ठेवून दिलं आहे, तोपर्यंत आपण इथं बटाटा चांगला खिसणीने खिसून घेऊया. इथं मी उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहेत आणि ते खिसणीवर आपल्याला बारीक करायचे. तुम्ही म्हणसाल हाताने पण मॅश करता येतात, पण नाही, हाताने मॅश नाही करायचे, कारण मोठे मोठे असे गुठळे राहतात त्याच्यात, त्याच्यामुळे आपल्याला असेच खिसणी खिसून घ्यायचेत. त्याच्यानंतर इथं मी शेंगदाण्याचा कूट टाकलाय पाऊण वाटी, त्याच्यात मी हिरवी मिरची टाकली, हिरवी मिरची मी मीठ घालून थोडीशी बारीक केली होती ती टाकली, थोडं मीठ टाकलंय.
तर इथे बघा तुम्ही, मी इथं कॉटनच्या कपड्यात आहे ना दही चांगलं गाळून घेतलेलं आहे, सगळं त्यातलं पाणी निथळून काढलेलं आहे, म्हणजे बॅटर आपलं सैल होणार नाही. तर ते दही आपण ह्याच्यावर घालून घेऊया. त्याच्यानंतर इथं मी थंड केलं होतं मगाशी वरईच्या तांदळाचं पीठ, हो का थंड झालेलं आहे आता हे. आता हे पीठ पण आपण सगळं त्याच्यावर घालून घेऊया. सगळं व्यवस्थित छान थंड झालेलं आहे बघा, कुठं गाठी ती काहीसुद्धा झालेली नाही. बघा किती मस्त झालेलं आहे एकदम पीठ. आता हे सगळं ह्याच्यावर घालून घेऊया आपण आणि मग नंतर सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आणि मिक्स करताना शक्यतो चमच्यापेक्षा मी हातानेच मिक्स केलं आहे, हाताने व्यवस्थित मिक्स करता येतं. आपण जे मिरची वगैरे काही शेंगदाण्याचं कूट इथे घातलं आहे ते सगळीकडं व्यवस्थित त्या पिठाला पण लागतं, म्हणून हाताने व्यवस्थित छान तुम्हीसुद्धा मळून घ्या. मग नंतर त्याचे आपण वडे बनवायला घेऊया. वडे बनवताना काय करायचं, पहिल्यांदा हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही. आणि असं गोल आधी करून घ्यायचं व्यवस्थित, त्याच्यामध्ये होल करायचं आणि नंतर ते आहे ना थोडंसं चपटं करून घ्यायचं. बघा किती छान वडे बनतात ह्याचे. असे वडे आपल्याला सगळे आधी बनवून घ्यायचे आणि मग नंतर आपण तळून घेणार आहोत. तर बघा वडे एवढे छान का होत्यात, कारण आपलं बॅटर आहे का नाही अजिबात ढिल्लं नाही आहे. कारण वडे बनवताना काय केलं आहे आपण, पीठ बनवताना पहिल्यांदा मोजूनच वाटीने पाणी घातलेलं आहे. आणि दही घालताना सुद्धा महत्त्वाची काळजी घ्यायची, दह्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं. तुम्ही गाळणीत गाळून घ्या, डबल गाळणीच्या ह्याच्यात किंवा सुती कपड्यात गाळून घ्या, पण दह्यात बिलकुल पाणी ठेवू नका, म्हणजे बॅटर असं मस्तपैकी होईल आणि वडेसुद्धा एकदम छान गोल मस्तपैकी होत्यात बघा. त्याच्यामुळं तुम्ही नेहमी दह्याची काळजी घ्या आणि बॅटरमध्ये पाणीसुद्धा आपल्याला प्रमाणातच घालायचं आहे, कधीसुद्धा जास्त पाणी घालू नका, नेहमी मोजमाप करूनच घाला. असे वडे एकदम छान होतात बघा. आता हे वडे टाकले की आपल्याला उलटायला लागत नाहीत, काही नाहीत, मस्तपैकी खालनं सगळे मनाने सुटतात. आणि बघा आता किती छान गोल्डन कलरचे झाल्यात आणि क्रिस्पी कुरकुरीत एकदम आणि एकदम मस्त गोल असे झालेले आहेत. वडे बनवताना आपल्याला गॅसची आच आहे ना मीडियम ठेवायची आहे. तुम्ही जर गॅसच्या आचेकडं लक्ष दिलं नाही ना तर आपलं वड्यांचं आहे ना हे बॅटर इतकं चांगलं होऊन सुद्धा काही उपयोग होणार नाही, सगळे वडे चिटकतील. तर चला आता आपण चटणी बनवून घेऊया. इथं मिक्सरच्या भांड्यात मी सुकं खोबरं पातळ चिरून घेतले, त्याच्यात 2 हिरव्या मिरच्या घातल्यात, त्याच्यात थोडे ओले शेंगदाणे घातले, शेंगदाणे भाजून घेतलेले नाहीत मी. आणि हे सगळं मिक्सरला एकदम बारीक करून घेतले, थोडं पाणी घालायचं बारीक करताना. आणि त्याच्यात मी एक छोटी वाटी दही घातले.
आणि हे सगळं व्यवस्थित आता मिक्स केलेलं आहे. त्याच्यात मी 1 छोटा चमचा साखर टाकली, 1 छोटा चमचा मीठ घातलेला आहे. तर हे सगळं आता ह्याच्यात काय करायचं, एक पळीत थोडं तेल घ्यायचं किंवा तूप घ्यायचं आणि त्याच्यात हिरवी मिरची घातली तरी चालेल, सुकी लाल मिरची घातली तरी चालेल. त्याची फोडणी करून अशी ह्या चटणीवर ओतायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे साखरसुद्धा विगरेल, मीठसुद्धा विगरेल. आणि बघा आता ही फोडणी छान बसलेली आहे आणि चटणी पण एकदम मस्त झालेली आहे.
तर बघा, आज मी तुम्हाला अशी रेसिपी सांगितली आहे ज्याला तुम्ही फराळी म्हणू शकता आणि नाश्ताही म्हणू शकता, जे तुम्ही उपवासालाही बनवून खाऊ शकता आणि एरवी नाश्त्याला चेंज म्हणून सुद्धा बनवून खाऊ शकता. तर माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.